नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, प्रति लिटर 35 रुपये दर जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमध्ये 80% पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, गेल्या हंगामातील 36 लाख टन साखर साठा शिल्लक. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत हळद 12,800 ते 15,300 रुपये. त्यानंतरची बातमी आहे, कापूस खरेदीवरून वडेट्टीवारांनी सरकारला धरलं धारेवर. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभेपूर्वी 13 सहकारी साखर कारखान्यांना दिलासा, 1898 कोटीचे कर्ज मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात ठिबकचे 20 कोटीचे अनुदान रेखाटले. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेची भीक नको, दुधाला 40 रुपये दर द्या, दूध उत्पादक महिलांची सरकारकडे मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कृषी मंत्र्यांचे बेजबाबदार वक्तव्य, नाशकात शेतकऱ्यांचा संताप, राजीनाम्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा सर्व्हर डाऊन, लाडक्या बहिणींचा त्रास काही थांबेना. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील लाडकी बहीण योजनेत मोठे बदल, अर्धासाठी मुदतवाढ, 31 ऑगस्ट पर्यंत मुदत. त्यानंतरची बातमी आहे, स्मार्ट मीटर कोणासाठी, अदानींच्या फायद्यासाठी, विरोधी पक्षाची आक्रमक भूमिका. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा जोर आणखी वाढणार, धरणातील पाणीसाठा वाढला, 14 बंधारे पाण्याखाली कोल्हापूर जिल्ह्यात. त्यानंतरची बातमी आहे, गोकुळच्या गाय दूध विक्रीत 2 रुपयांची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, मलकापुरात मक्याला सरासरी 2300 रुपयाचा दर. त्यानंतरची बातमी आहे, दूध अनुदान योजना केवळ मलमपट्टी ठरण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात केळी दरात चढउतार. त्यानंतरची बातमी आहे, 5 लाख शेतकरी पीक विम्यातून अपात्र. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोली 7 मंडळात कमी पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा योजनेची अंतिम तारीख ठरली, सामूहिक सेवा केंद्रांनी जादा रक्कम घेतल्यास होणार कारवाई. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूरमधून राधानगरी धरण क्षेत्रात अतिवृष्टी, जिल्ह्यात कमी अधिक पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, अंगणवाडी सेविका ग्रामसेवकांकडे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करा. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेसाठी पैसे मागणाऱ्या तलाठ्याला दणका, तलाठ्याचं निलंबन. त्यानंतरची बातमी आहे, महाडीबीटी योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा, 2 वर्षे झाली शेतकऱ्यांना अनुदानच नाही. त्यानंतरची बातमी आहे, राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात नगरमध्ये जोरदार आंदोलन, 40 रुपये दर देण्याची मागणी.
त्यानंतरची बातमी आहे, शेतमालाच्या हमीभाव कायद्यावरून संसदेत गोंधळ, राहुल गांधी आणि कृषी मंत्र्यांमध्ये खडाजंगी. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.